रामकृष्ण हरी. सज्जन हो, आज आपल्या निमराज महाराज जाधव या चॅनलवर एक व्हिडिओचा काढणारे आणि आपल्या वारकरी संप्रदायाचं जे ज्ञान आहे, जे सात्विक तात्विक असं ज्ञान आहे की ज्या साधू संतांनी आचार विचार उच्चार संचार प्रचार याची एक वाक्यता ठेवून जनउद्धाराचं काम, प्रबोधनाचं काम केलं, तर तेच काम करणारे एक तरुण आणि तडफदार असं की ज्यांनी स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे आणि ते आता या वारीचं शूटिंग करतायत आणि ते आपल्या घरबसल्या वारकऱ्याचा आनंद, कशी वारी असते, कोणी निर्माण केली, कशी चालली आणि आपण त्यातून काय बोध घ्यावा, अशा अर्थाने ते फार चांगलं काम करतात. तर त्यांचं चॅनलचं नाव आणि त्यांचं जे कार्य आहे या तरुणीचं, तर त्या आपल्याकडे आलेल्या आहेत, तर त्यांच्याकडूनच आपण माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्कार, जय हरी विठ्ठल.
हा, रामकृष्ण हरी. आपण आपलं जरा माहिती सांगा, आपलं नाव आणि आपला हा जो हेतू आहे की वारकरी संप्रदायात खूप चांगलं काम करतायत, तर थोडी माहिती आमच्या चॅनलला, आमचे जे श्रोते आहेत, दर्शक आहेत दृकश्राव्य माध्यमातून, तर त्यांना जरा चांगलं प्रेरणादायक तुमचं होईल, तुमचं व्यक्तिमत्व आणि तुमचे कार्य पाहता खूप आकर्षक होईल, जरा सांगा.
माझं नाव आरोही मिलिंद थत्ते आणि मी मुंबईची आहे. तसं शिक्षण झालं आहे लॉमध्ये, पण लॉ करून LLM करून पुढे मी विचार केला की कॉन्टेंट क्रिएशनमध्ये प्रोफेशन बनवायचं ते म्हणून. तर आता मी एका ट्रॅव्हल कंपनीबरोबर काम केलं होतं आधी आणि तेव्हा आम्ही ट्रॅव्हलचे व्हिडिओज बनवायचो.
बर. हां.
पण मग असं झालं की तीच कंपनी सोडल्यावर मला स्पोर्ट्समध्ये जास्त इंटरेस्ट होता. तर स्पोर्ट्स अँकरिंग मी करते, पण त्याच्याबरोबर स्वतःचं यूट्यूब चॅनल काढायचं ही एक आयडिया होती मनात.
बर. अरे वा, महत्त्वाकांक्षा होती.
हो हो.
बर.
आणि आईनी खूप ह्याच्यात एनकरेज केलं मला खूप
5-6 वर्षापूर्वी तुमच्या मातोश्री ते आल्या होत्या आणि आमचं काही माहिती नेली आणि त्याचा वारसा तुम्ही चालवता.
हो.
धन्यवाद. पुढं.
तर इनफॅक्ट त्यांनीच मला सांगितलं तुमच्याकडे यावं आणि तुमच्याकडून माहिती घ्यावी वारकरी संप्रदायाची आणि या पूर्ण वारीची.
बरं बरं.
तर जेव्हा मी माझं यूट्यूब चॅनल काढलं तेव्हा ह्या हेतूनी काढलं की कल्चर हे कसं पुढे नेता येईल, त्याचबरोबर ट्रॅव्हल, फिरणं, पण फिरण्याबरोबर कल्चर हे एकत्र कसं आणू शकू.
वा वा. येस. हो.
तर आत्ताच मी केदारनाथची यात्रा केली आणि खूप लोकांना माहिती आहे की केदारनाथची यात्रा काय असते, पण केदारनाथ डोली यात्रा म्हणून एक वेगळा प्रकार असतो केदारनाथ यात्रा सुरू व्हायच्या आधी.
अरे वा. बर.
तर ती मी कव्हर केली आणि ती माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकली आहे.
हे नाविन्यपूर्ण आहे.
हो. सो मग अशी आयडिया हीच आहे त्या चॅनलची की आपल्या पूर्ण देशात दर स्टेटमध्ये, दर राष्ट्रात वेगवेगळ्या गोष्टी होतात ज्या फक्त त्या राष्ट्राच्या लोकांना माहिती आहेत, त्याच्या बाहेरच्या लोकांना माहिती नाही आहेत जास्त करून, अनलेस TV सिरियलमध्ये किंवा मूवीमध्ये कोणीतरी ते दाखवलं असेल.
बरोबर.
तर हे लोकांसमोर आणणं आणि हे पूर्ण राष्ट्रभर म्हणजे इंडिया, भारतभर हे प्रसारित करणं, या हेतूने मी ते चॅनल काढलं की ट्रॅव्हल तर होईलच, पण त्या फिरण्याच्या.
हां, पण ही पण ट्रॅव्हल्स होईल ज्ञानाची आणि संस्काराची.
हो, बरोबर, करेक्ट.
धन्यवाद. हां, पुढे.
तर म्हणून मग मी विचार केला की केदारनाथ झालं, पण महाराष्ट्रातच एवढ्या गोष्टी आहेत ज्या महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती नाही आहेत.
बरोबर.
आम्हालाही शहरात राहणाऱ्यांना वारी काय आहे ते माहिती आहे, पण वारीत होतं काय हे खूप जणांना माहिती नाही.
बरोबर.
तेही मला इकडे येऊन खूप अनुभव आले. एक तर वारकरी किती साधे असतात, पण ती एक भक्तीची जी भावना असते त्यांच्या मनात ती केवढी मोठी असते हे मला 2 दिवसात कळलं.
अरे वा.
आता अजून पुढे प्रवास आहे आणि असंच काय काय शिकायचं आहे, तर लुकिंग फॉरवर्ड.
हां, अरे वा, तुमचा प्रवास सुखरूप हो, शुभास्ते पंथानः.
धन्यवाद.
आणि तुमच्या या सगळ्या कार्याला माझ्या शुभेच्छा आहेत. तुम्ही प्रेरणा घ्या आणि याच्यामध्ये रमलात ना, तुमचं जीवन आनंदमय मंगलमय होईल, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. आपण आश्रमात आलात, आमच्या चॅनलवर तुम्ही माहिती दिली, फार आनंद वाटला. फुलं आणलं का तुम्ही? यांचा सत्कार करूया. माझा तो हा पुस्तक घे. बरं, तर आपले हार्दिक आभार आणि तुमच्या सगळ्या कार्याला माझ्या शुभेच्छा, एक ज्येष्ठ कीर्तनकार म्हणून.
धन्यवाद.
तर परत केव्हा आलात तर जरूर भेटा आणि तुम्हाला हे सहकार्य लाभेल, कारण आम्ही जुने कीर्तनकार आहोत आणि आम्हाला सगळे आम्ही पूर्ण वाहून घेतलेले आहोत.
नक्की.
घरातून लहान असतानाच पळून गेलो, ते परत रिव्हर्स झालो नाही आम्ही.
ओके.
हां, आणि तुम्ही आता थोड्या वेळात पाहिलंच असेल, तर तुमच्यासारखे तरुण येत आल्यानंतर आम्हाला जो आनंद होतो, आमचं हृदय भरून येतं की अरे हे शिकल्या सवरलेले लोक, डिग्री घेतलेले लोक याच्यामध्ये येतात, समरस होतात, याचे सद्गुण घेण्याची इच्छा करतात, हेही नसे थोडके. तर पुन्हा एकदा शुभेच्छा, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.